84 पैकी जवळपास 58 नगरसेवक Eknath Shinde यांच्याकडे गेले असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक यावेळी एकनाथ शिंदे गाजवणार अशी शक्यता दिसत होती. अर्थात संख्याबळाचं गणित पाहिलं तर आजही Eknath Shinde मुंबईत ठाकरेंना तुफान टक्कर देऊ शकतात असं सांगितलं जाऊ शकतं. पण सध्या मुंबईतल्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत त्याचा विपरीत परिणाम एकनाथ शिंदेंवर पडू शकतो. कारण वरवरून एक चित्र दिसत असलं तरी पडद्यामागे मात्र वेगळंच काहीतरी घडतंय याची चाहूल लागायला लागली आहे. आता महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन भाग दिसत असले तरी ते 6 ठिकाणी स्पष्टपणे विखुरलेले गट आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकजण स्वबळाची चाचपणी करतोच आहे. पण ऐनवेळी विरोधी गटाने युतीचे वेगळे फासे टाकले तर आपण देखील त्यावेळी तयार असायला पाहिजे. या अनुषंगाने ते धड सोडतही नाहीयेत आणि पकडतही नाहीयेत अशी एकूण परिस्थिती राजकीय पक्षांची दिसत आहे. पण Eknath Shinde यांच्याकडे पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात झाले आहेत. उद्धव ठाकरे गटाचे अनेक लोक त्यांच्या बाजूला गेले. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक संदर्भात विचार करत असताना त्याचा फटका उद्धव ठाकरेंना सगळ्यात जास्त बसणार अशी शक्यता वर्तवली जात होती. पण सध्या पडद्यामागे जे काही घडतंय त्या घडामोडींमुळे मुंबईतलं राजकारण 360 डिग्रीमध्ये फिरलेलं असू शकतं आणि ही सगळी गोष्ट एका पक्षप्रवेशामुळे पुढे यायला लागली. म्हणजे मुंबईतल्या एका महत्त्वाच्या व्यक्तीने ठाकरेंना सोडून शिंदेंच्या गटात प्रवेश केला आणि अगदी काही दिवसात पुन्हा एकदा ठाकरे गटात परत आल्या. पण परत आल्यानंतर त्यांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. नुकतंच Sujata Shingade यांनी शिवसेना शिंदे गट सोडून उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश करून शिंदे गटावर जोरदार टीका केली. त्यांना 4 महिन्यांपासून झोप लागत नसल्याचं सांगून शिंदे गटातील अंदाधुंदी कारभार आणि पैशाच्या व्यवहाराबाबत त्यांनी आरोप केलेत. विशेष म्हणजे त्यांनी शिंदे गटात गेलेल्या इतर कार्यकर्त्यांनाही परत येण्याचं आवाहन केलंय. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटात देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला आहे. अंधेरी पूर्वमधील मनसेचे पदाधिकारी वैभव दळवी यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या सोबत मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. त्यातल्या त्यात ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या Sujata Shingade यांनीही ठाकरे गटात घरवापसी केल्यानं शिंदे गटात गेलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. शिंदे गटात जाणं ही माझी मोठी चूक होती. खरी शिवसेना मातोश्रीच आहे. मला कोणतंही आमिष नाही म्हणून मी त्यांची मिंधी नाही. 4-5 महिने मी त्यांच्या पक्षात होते. मला अनेक महत्त्वाची पदं मातोश्रीने दिली. 35 वर्ष मी संघटनेचं काम केलं आहे. शिंदे गटात कोणत्या आमिषाला बळी पडून लोक जातात हे सांगता येत नाही. मला 4 महिने झोप लागली नाही. केवळ तिकडे दिखावा आहे. उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंना कधी भेटू असं झालं होतं. मला जी जबाबदारी द्याल ती मी पार पाडेल अशा भावना Sujata Shingade यांनी व्यक्त केल्या आहेत. सोबतच ज्या लोकांना पैसे देऊन घेतलं त्यांना देखील पश्चाताप होत आहे. मला शिंदे गटाने काही बैठका घ्यायला लावल्या होत्या. मी बैठका घेतल्या पण तिथे कुणाचे कुणाला ताळमेळ नव्हता. अंधाधुंदी कारभार सुरू आहे. पैसे देऊन लोकांना घेतलं होतं. शिंदे कुणाकडे बघत नाहीत. मला मधल्या एजंटने फसवलं. मी माहेरी आले, माझ्या घरी आले, बरं वाटतंय असंही त्या म्हणाल्या. आता यामध्ये दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एकतर जास्त प्रमाणात शिंदे गटाकडे लोंढे गेलेत आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढत गेल्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देणं, संघटनात्मक पातळीवर लक्ष देणं शिंदेंसाठी अवघड होऊन बसले.
म्हणजे ही गोष्ट उद्धव ठाकरेंना जमत नाही असा आरोप त्यांच्यावर होत होता. त्यामुळे गोष्टी कुठे ना कुठे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदे यांच्याकडून देखील व्हायला लागल्यात. एकनाथ शिंदे यांचं संघटन कौशल्य अत्यंत मजबूत आहे, पण महायुतीचं हे सरकार आल्यानंतर सत्तेच्या गणितात स्वतःला आणि स्वतःच्या पक्षाला मित्रपक्षांच्या तुलनेत मजबूत ठेवणं, सरकारमध्ये आपली वेगळी छाप सोडणं आणि उपमुख्यमंत्री असले तरीही फडणवीसांपेक्षा सक्षम नेतृत्व आणि बाळासाहेबांचा विचार चालवणारं नेतृत्व म्हणून जनतेमध्ये आपली ओळख निर्माण तयार करण्याचं सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे सांभाळत आहेत. अर्थात हे सगळं करत असताना स्थानिक पातळीवर पक्षामध्ये जे काही घडतंय ते त्यांच्यापर्यंत जातही नसावं. म्हणून सुजाता यांनी एजंटचा केलेला उल्लेख इथे महत्त्वाचा ठरतो, कारण अनेकदा असंही कानावर येतंय की शिंदेंचे विश्वासू, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे मंडळी आजच्या घडीला साईटला झालेत आणि म्हणून ठाकरे गटातून कोणत्या ना कोणत्या अपेक्षेनं आलेले नवखे माणसं VIP होऊन बसले आहेत. तर असंच राहिलं तर एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेली ही मोठी संख्या कमी व्हायला वेळ लागणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट देखील इथे लक्षात घेतली पाहिजे. त्यातल्या त्यात दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे अमुक तमुक घडतंय म्हणून मी पुन्हा ठाकरेंकडे परत आलो अशा सांगण्यापाठीमागे राजकीय डाव देखील असू शकतात. त्याचं कारण म्हणजे परत का आलो याचं काय कारण सांगणार, या परत येण्यापाठीमागे काहीतरी कारण सांगत असताना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाव ठेवावं लागणार, टीका करावी लागणार आणि त्या कारणावर आम्ही परत आलो असं भविष्यात सांगितलं जाणार. पण इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ते एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊन परत काय येत आहेत. आता आपण इथं जर एक गोष्ट लक्षात घेतली तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर त्याचा सगळ्यात मोठा फटका एकनाथ शिंदेंना बसणार आहे. अर्थात तो भाजपलाही बसेल, पण त्यांचं प्रमाण हे एकनाथ शिंदेंपेक्षा थोड्या प्रमाणात कमी असेल. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेऊन जवळपास 107 जागा मागितल्या आहेत. आता साधारण 227 जागांपैकी 107 जागा जर एकनाथ शिंदेंना दिल्या तर अजितदादा आणि भारतीय जनता पक्ष हे किती जागांवर निवडणूक लढवणार हाही प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना इतक्या जागा मिळतील असं वाटत नाही. या जागा वाटपाच्या तिढ्यामुळेच भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याचे प्लॅनिंग करतोय. आता जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढले तर भाजपा आणि शिंदे गट यांच्यामध्ये मताचं विभाजन होईल आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिका वर्चस्वाच्या लढाईत इथं ठाकरे शिंदेंना मात देऊ शकतात. म्हणूनच विरोधी गटातून दोन्ही ठाकरे बंधू आणि स्वतःच्या युतीतून भारतीय जनता पक्ष म्हणजे दोन्हीकडूनही फटका बसण्याचे चान्सेस शिंदेंना जास्त आहेत. त्यामुळे ते स्वबळावर लढण्याची रिस्क घेणार नाहीत. आता युतीत लढायचं झालं तर भारतीय जनता पक्ष जितक्या जागा जाईल त्यात 19-20 होईल, पण फारशी काही बार्गेनिंग एकनाथ शिंदेंना करता येणार नाही. म्हणजे मोजक्या जागा त्यांना लढायला मिळतील. आता जर मोजक्या जागा त्यांना लढायला मिळाल्या तर इतके मोठे जे पदाधिकारी त्यांच्याकडे गेले त्यांचं काय होणार? म्हणजे एकंदरीतच आपण एकनाथ शिंदे यांच्याकडे ज्या उद्देशाने आलो तोच उद्देश पूर्ण होणार नसेल तर आपल्याला उमेदवारीच मिळणार नसेल तर मग आपल्याला उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही, म्हणून ते पुन्हा एकदा परतीचा रस्ता धरतील अशी यामध्ये शक्यता दिसून येऊ शकते. आता उद्धव ठाकरे हे पडद्यामागून सूत्र हलवत आहेत आणि त्याचा प्रभाव नाही म्हणलं तरी काही प्रमाणात का होईना पडतो आहे. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांच्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या बाबी आणि गेल्या 2 वर्षात झालेले पक्षांतर्गत पक्षप्रवेशच एकनाथ शिंदेंसाठी मोठी डोकेदुखी ठरणार असल्याचं दिसतंय.
त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? मोठ्या संख्येने झालेले हे पक्षप्रवेश शिंदेंना खरंच अडचणीत आणतील का? याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.